मित्रांनो, सोशल मीडियावरती एक धक्कादायक निष्काळजीपणाचा व्हिडिओ तुफान viral होत आहे, ज्यामध्ये छोटीशी एक चूक इतकी महागात पडली. ही महिला फक्त मागे फिरली अन बाळ इमारतीच्या लिफ्टमध्ये अडकलंय. तुम्हीच सांगा आता या मुलाला बाहेर काढायचं कसं? इमारतीत लिफ्टचा वापर करताना थोडं सावध राहणं गरजेचं असतं, कारण कधी काय घडेल हे कोणी सांगू शकत नाही. आणि त्यात जर ॲटोमॅटिक दरवाजाची जी लिफ्ट असेल तर मग विचार करायलाच नको. ठराविक सेकंदांनी लिफ्टचा दरवाजा हा आपोआपच बंद होतो. असो, पण viral झालेला हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुमच्या देखील प्रतिक्रिया सांगा. मित्रांनो, लहान मुलांना सांभाळणं हे खरंच खूप कठीण काम असतं, कारण तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळं मुलं संकटात सापडू शकतात. असाच प्रकार काहीसा ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय की महिलेनं दरवाजा उघडताच मुलाला लिफ्टमध्ये सोडलं आणि त्याची गाडी आणण्यासाठी ती मागे फिरली, पण लिफ्टचा दरवाजा ॲटोमॅटिक असल्यानं काही सेकंदातच तो बंद झाला आणि तो चिमुकला बिचारा एकटाच आत अडकला. बरं, या महिलेनं दरवाजा बंद होऊ नये म्हणून एक काठी दरवाजाच्या मध्ये ठेवली होती, पण तरी देखील लिफ्ट सुरू झाली. ही संपूर्ण घटना लिफ्टच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे आणि हा viral झालेला व्हिडिओ दिलीप कू 8651 या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. आतापर्यंत 2 लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. अनेकांनी या महिलेवर जोरदार अशी टीका केलेली आहे, कारण तिच्या चुकीमुळे हा चिमुकला लिफ्टमध्ये अडकला. कोणी म्हणते या महिलेवर कारवाई झाली पाहिजे, तर कोणी सल्ला देते की लहान मुलांना कडेवर घेऊनच लिफ्टमध्ये चढावं. दरम्यान ही काहींनी ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलंय आणि टीकाकारांना विनंती केली आहे की महिलेकडून चूक झाली त्यामुळे तिच्यावर एवढी कठोर टीका देखील करू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.